श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमा. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेचे निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माजारी राचाप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळी मंडळीसी महाराजांनी सुचवले. तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघासी बैसवनी दोहोवरी तिसवरी बैसले आपण. पाहुणी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठूनी. स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दळी वनातुनी प्रथराम पत्रा प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखील अपूर्व. बांगलादेश समग्र आम्ही असे पहा पाहिला. घेतले कलीचे दर्शन पाहिले गंगा तटक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखली. मग तेथून सहज गती पातलो गोद गोदा तटका प्रती. जे जी महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेड्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमच्या अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासून. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परित्यस्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शन येता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवणी कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत आनंदे भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोड हा. श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीय अध्याय. श्री रस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ.